मराठा आरक्षणावर सरकारची चालढकल या विषयावर आपण भाष्य करणार आहोत. संघर्षयोद्धा मनोज जरांगे पाटील गेल्या दोन दिवसापासून आमरण उपोषणाला बसलेले आहेत. अंतरवाली सराटी येथे मराठा समाज बांधवांच्या रांगाच्या रांगा त्या ठिकाणी आंदोलनस्थळी भेट देण्यासाठी लाडक्या योद्ध्याच्या काळजीपोटी त्या ठिकाणी लागलेल्या आहेत. आणि दुसरीकडं मायबाप सरकार असेल, विरोधी पक्ष असेल, हे दोघंही गंभीर नाहीत. विरोधी पक्षाला तर काहीच देणं घेणं नाही, फक्त मताचा फायदा घेता येतो का एवढंच एवढाच प्रयत्न त्यांचा आहे. सरकार विरोधातली लाट कॅश करता येईल का एवढाच प्रयत्न विरोधी पक्ष करत आहे. कुठल्याही विरोधी पक्षाच्या नेत्यानं अंतरवाली सराटीत भेट दिलेली नाही, कारण <clears throat> आता दोन दिवस झालेले आहेत आणि मराठा मतावर निवडून आलेले खासदारसुद्धा आता गायब आहेत. तर दुसऱ्या बाजूला सरकार देखील या ठिकाणी चालढकल करत आहे, सरकार देखील पळवाट काढत आहे. सतरा सप्टेंबरला सन्माननीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब हे मराठवाड्यात मराठवाडा मुक्ती संग्राम दिनाच्या निमित्तानं आले, ध्वजवंदनासाठी आले. असं वाटलं होतं की हा या सतरा सप्टेंबरचं औचित्य साधून सरकार काहीतरी निर्णय घेईल असं अपेक्षित होतं, अशी चर्चा होती. मात्र ती चर्चा फोल ठरली, ती चर्चा चर्चाच राहिली. आणि उलट शिंदेसाहेबांनी असं सांगितलं की आम्ही आरक्षण दिलेलं आहे, टिकणारं आरक्षण आम्ही दिलेलं आहे आणि ज्यांनी दिलं नाही त्यांना तुम्ही जाब विचारणार का? म्हणजे प्रश्न राहिला बाजूला आणि त्याचं सोल्युशन काढणं अपेक्षित आहे तेही राहिलं बाजूला आणि उलट त्यावर मुख्यमंत्र्यांनी प्रश्नचिन्ह निर्माण केलं तर हे अत्यंत खेदजनक बाब असं म्हणावं लागेल. तर पत्रकारांनी नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांना एक प्रश्न विचारला की जरांगे पाटील वारंवार आंदोलनाला बसत आहेत, मग त्यांच्या पाठीमागं कुणी आहे का, असा पत्रकारांनी पुण्यात प्रश्न विचारला. तर त्यावेळेस नामदार देवेंद्र फडणवीस साहेबांनी सांगितलं की तुम्ही चुकीच्या माणसाला प्रश्न विचारला. आता ते चुकीचे माणसं कसे आहेत हेही कळायला मार्ग नाही. मात्र देवेंद्र फडणवीस साहेबसुद्धा मराठा आरक्षणावर गंभीर नाहीत, अजितदादा तर त्यावर बोलायलाच तयार नाहीत. त्यानंतर आणखी एक मंत्री <clears throat> नामदार चंद्रकांतदादा पाटील, ज्यांनी मराठा मोर्चा अत्यंत कौशल्याने हाताळला होता, म्हणजे कुठलंही आंदोलनाचं डोकं वरच काढू दिलं नाही सोळापासनं, तर अशा प्रकारचे ख्यातनाम मंत्री चंद्रकांतदादा पाटील यांनी सुद्धा जरांगे पाटलावर टीका केलेली आहे की ते म्हणत ते म्हणत आहेत की जरांगे पाटील तथ्य बोलत नाहीत. आता यांचं तथ्य काय आता ही शोधण्याची वेळ आलेली आहे. नेमकं तथ्य म्हणजे काय आहे?
कारण जरांगे पाटील तर गरजवर गरजवंत मराठ्यांसाठी लढत आहेत, विस्थापित मराठा समाजासाठी लढत आहेत, समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ते त्या ठिकाणी सातत्यानं आंदोलनं करत आहेत, उपोषणं करत आहेत, मोर्चे काढत आहेत, निदर्शनं करत आहेत किंवा वेगवेगळ्या स्वरूपाचे आंदोलन त्यांनी केलेले आहेत गेल्या तेरा महिन्यापासनं. तर यामध्ये अत्यंत सातत्य त्या ठिकाणी आहे आणि तरी देखील चंद्रकांत पाटलांना आणखी कोणतं तथ्य सापडलेलं आहे हाही मोठा प्रश्न आहे. त्यानंतर आणखी एक मंत्री गिरीश महाजन साहेब हे म्हणतात की जरांगे पाटलांच्या मागण्यांना न्यायालय मान्यता देणार नाही. अजब प्रश्न आहे किंवा अजब उत्तर आहे की न्यायालय मान्यता देणार नाही म्हणजे काय? जरांगे पाटील काय म्हणतात की दीडशे दोनशे शंभर वर्षापूर्वीच्या आमच्या नोंदी आहेत, त्या शासन दप्तरामध्ये आहेत, त्या तुम्ही ग्राह्य धरा. मग आता न्याय कोर्ट हे ग्राह्य धरणार नाही का हो? कुमारी माधुरी पाटील विरुद्ध अप्पर आयुक्त आदिवासी विभागा आदिवासी विभाग ठाणे या प्रकरणामध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयानं असं सांगितलं आहे की जेवढे जुने पुरावे असतील तेवढे ते सक्षम आहेत. आता सुप्रीम कोर्ट निर्वाळा देत आहे आणि गिरीश महाजन साहेबाला हे पटत नाही. पर दुसरी गोष्ट आहे की मागेही गिरीश महाजन साहेबांनी मीडियासमोर तोंड मारलं की ते म्हणत आहेत की आता सगळे सोयरे अधिसूचना कोर्टामध्ये टिकणार नाही. मग अधिसूचना टिकणार नाही तर तुम्ही का काढलीच का? तुम्ही अजून अंतिम करायचाच प्रश्न आहे, काढलीच का? हाही मोठा प्रश्न या निमित्तानं निर्माण होतो. आणखी एक मंत्री नामदार शंभूराजे देसाई साहेब ते असं सांगतात की जरांगे पाटलांना मी फोन केला उपोषणाला बसण्याच्या अगोदर आणि सांगितलं की सरकार सकारात्मक आहे, जरांगे पाटलाच्या ज्या गॅजेटियर्सच्या मागण्या आहेत त्यावर शासन काम करत आहे. तर नामदार शंभूराजे देसाई साहेबांना एक प्रश्न आहे की आपण तेरा जून दोन हजार चोवीस रोजी आंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाचं यापूर्वीचं उपोषण सोडण्यामध्ये सोडण्यासाठी आला होतात आणि या उपोषणामध्ये या दरम्यान आपली जी चर्चा झाली ती एकदा आपण आठवा, म्हणजे आपण काय बोललात हे लक्षात येईल. आपण सांगितलं होतं की आता लोकसभेच्या निवडणुकीमध्ये शासकीय अधिकारी कर्मचारी गुंतले होते आणि त्यामुळे त्यांना फारसं काम करता आलं नाही आणि सगळे सोयरे अधिसूचनेवर साडेआठ लाख हरकती आलेल्या आहेत, त्यावर जवळजवळ साठ टक्के सत्तर टक्के काम झालं असं तुम्ही तेव्हाच म्हणलात आणि आम्हाला दोन महिन्याचा वेळ द्या असं म्हटलात. जरांगे पाटलांनी एक महिन्याचा वेळ दिला आणि पुन्हा चार दिवस उपोषण केलं, परंतु आता ते दोन महिने संपून आता तिसरा महिना संपत आला. मग आता नेमकं तुमचं काम कुठं कुठवर आलंय, कुठवर नेमकं हाही प्रश्न आहे. म्हणजे सरकारला फक्त ते पुढं पुढं ढकलायचं आहे आणि आता अवघ्या पंधरा वीस पंचवीस दिवसामध्ये आचारसंहिता जाहीर जाहीर होईल आणि पुन्हा मग हे निवडणूक आयोगावर ढकलून द्यायला मोकळे की आता आचारसंहिताच घोषित झाली, आता आम्ही काहीच करू शकत नाहीत, आम्ही आता कायद्याने बांधले गेलो आहोत. म्हणजे इतका वेळ का लागतो?
आपणच सांगता की सत्तावन्न लाख कुणबी नोंदी सापडलेल्या आहेत, मग आता याच्यापेक्षा आणखी किती सापडायला पाहिजे? अनेक गॅजेटियर्स आहेत किंवा शिंदे समितीचं एवढं काम म्हणजे सुरुवातीला चांगलं होतं, आता शिंदे समितीचं कामच तुम्ही बंद केलेलं आहे. मग मराठा समाजाचा प्रश्न सुटणार कसा? आणि तुम्हाला काय म्हणजे नेमकं अपेक्षित काय आहे की जरांगे पाटलांना तुम्ही वारंवार त्रास देता? एकदा मान्य मान्य मागण्या मान्य करा ना, मराठा समाज डोक्यावर घेईल तुम्हाला. पण हे बाजूलाच राहिलं आणि इकडं उठसूट उठसूट लुडबुड लुडबुड करायचं काम या ठिकाणी सुरू आहे. आणि अंतरवाली सराटीमध्ये जरांगे पाटलाचं उपोषण सुरू आहे. यापूर्वी देखील नामदार छगन भुजबळांनी अंबड तालुक्यातूनच, म्हणजे अंत अंतरवालीचा तालुकाही अंबडच आहे जालना जिल्ह्यातला, तिथूनच एल्गार परिषदेला सुरुवात केली. यापूर्वीचं त्या लक्ष्मण हाकेचं आणि नवनाथ वाघमारेचं उपोषणसुद्धा अंतरवालीच्या वेशीवर वडीगोद्रीला बसवलं. आणि आताही हे लोक अट्टहास करत आहेत की आम्हाला अंतरवालीतच बसायचं, मंगेश ससाणे असतील, लक्ष्मण हाके असतील किंवा नवनाथ वाघमारे असतील. का हो, अंतरवालीमध्ये नेमकं काय आहे? अंतरवालीचं नाव जरांगे पाटलाच्या आंदोलनामुळं किंवा वेगवेगळ्या उपक्रमामुळं राज्यभर पोहोचलं. मग तुमचं काय आहे तिथं? त्यांचं म्हणणं आहे की तिथं जास्त ओबीसी बांधव आहे, तिथं पन्नास टक्केपेक्षा जास्त ओबीसी बांधव आहे. मान्य आहे, पन्नास टक्क्यापेक्षा जास्त आहे, परंतु शंभर टक्के ओबीसी बांधव आहे त्या गावात तुम्ही का उपोषण करत नाही हो? तो हाके पावणे चारशे किलोमीटर सोलापूर जिल्ह्यातील सांगोला तालुक्यातील जोजारपूर त्याचं गाव पावणे चारशे किलोमीटर आहे त्या आंतरवालीपासून. त्या मंगेश ससाण्याचं गाव इथून साडेतीनशे किलोमीटरपेक्षा जास्त येतं. मग तो अट्टहास इथं का? म्हणजे यांना असं माहीत यांना माहीत आहे आपण बसलो की मग त्यांना भेटायला ओबीसी बांधव येणार, जरांगे पाटील तर बसलेले आहेत त्यांना भेटायला मराठा समाज बांधव येत आहेत, मग कोणाच्या मोटरसायकलचा कोणाला धक्का लागणार किंवा एखादा काहीतरी घोषणा देणार, दुसरा त्याच्या विरोधात देणार, झालं मारामाऱ्या सुरू. आणि यांना दंगली घडवायच्या आहेत की काय? आणि यांना राज्यातल्या एका ज्येष्ठ मंत्र्याचा आशीर्वाद आहे, यात शंकाच घेण्याचं कारण नाही. तर हे अत्यंत खेदजनक आहे. मराठा आणि ओबीसी बांधव गाव पातळीवर एकच आहेत, मात्र सरकारमधलेच जर लोक अशा प्रकारच्या दंगली घडवण्याचं स्वप्न पाहत असतील तर महाराष्ट्रासाठी भूषणावहन आहे. शिवशाहू फुले आंबेडकरांचा महाराष्ट्र आपण म्हणतो आणि त्या महाराष्ट्रामध्ये जर अशा दंगली घडवून आणण्याचं शर षडयंत्र होत असेल तर हे अत्यंत चुकीचं आहे. आणि म्हणून मायबाप सरकारनं तात्काळ मराठा समाजाच्या मागण्या मान्य कराव्यात.